Hello everyone, welcome to Manasi's Food Hub. तर आज मी तांदळीची भाजी बनवतीये. तर तुम्हाला पण दाखवते मी कशी बनवायची. तर ह्या रेसिपीसाठी मला लसूण लागणार आहे. तो मी लसूण सोलून ठेचून घेतलाय आणि मिरच्या चिरून घेतल्यात. तर ही भाजी अशी चिरून घ्यायची. ही भाजी मी लोखंडाच्या कढईत करणार आहे, त्यामुळे कढई तापवून घ्यायची आणि तेल गरम झालं की फोडणी करून घ्यायची. फोडणी झाल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण आणि मिरच्या ॲड करून घ्यायच्या. जो लसूण आपण या भाजीमध्ये घातला तो लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. बघा, असा लाल झाला की तो चांगला लागतो, त्याचा फ्लेवर चांगला येतो आणि पालेभाजीमध्ये मेन इन्ग्रेडियंट जो असतो तो लसूणच असतो. त्याचा वास पालेभाजीला खूप छान लागतो. त्यामुळे लसूण लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आणि मग भाजी ॲड करायची. भाजी ॲड करून घेतल्यानंतर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. आता ह्या भाजीला वाफ आली की त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. या भाजीमध्ये फक्त 3च इन्ग्रेडियंट्स लागतात, ते म्हणजे लसूण सोलून घ्यायचा, तो ठेचून घ्यायचा, मिरची आणि मीठ. या 3च गोष्टी लागतात. ह्या 3 गोष्टींमध्येच ही भाजी खूप सुंदर होते. बघा, इथे मस्त अशी भाजी परतून झाली आपली. तुम्हाला ही भाजी कशी वाटली मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.